नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आणि मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर विषमुक्त शेती विषमुक्त अन्न या अभियानाच्या अंतर्गत काम करत असताना आपण हे ज्या दादा आहेत त्यांना कांद्याच्या प्लॉटसाठी धन्वंतरी कंपनीची खत औषधं दिलेली होती. तर दादांकडून आपण जाणून घेऊया की त्यांना याचा काय रिझल्ट आलेला आहे. दादा, तुमचं नाव काय आहे?
सतीश मच्छिंद्र सिनलकर.
थोडंसं मोठ्याने सांगा.
सतीश मच्छिंद्र सिनलकर.
सिनेलकर. दादा, धन्वंतरी कंपनीची खतं औषधं वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय?
चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे.
बरं, फरक काय आहे त्याच्यामध्ये?
फरक म्हणजे ग्रीनरी चांगल्या प्रकारे, पातीची उंची उंची हाईट वाढलेली आणि संपूर्ण काळोखी
हा, पातीची उंची वाढली. बरं, संपूर्ण प्लॉटला काळोखी आहे. त्याच्यानंतर माना बनत चालले ते आता.
माना बनत चाललेला आहे.
आणि आपला जो प्लॉट आहे आता दादा किती दिवसाचा आहे?
तो आपला 1.75 महिन्यात झाला.
1.75 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. बरं, ह्या संपूर्ण प्लॉटसाठी आपण धन्वंतरी कंपनीची गोरिच प्रॉमची बॅग आपण वापरलेली आहे.
हो हो.
त्याच्यानंतर हा जो आहे बॅक्टोरिच किट आहे.
बॅक्टेरिया किट.
ह्या बॅक्टोरिच किटमध्ये 8 प्रकारचे अन्नद्रव्य आहेत: nitrogen, phosphorus, potassium, silicon, boron, zinc, magnesium. तर हा एक वापरलेला आहे. त्याच्यानंतर हा जो आहे RPS 76 आहे, हा ॲक्टिवेटरचं काम करतो.
RPS.
म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जी असणारी जी खतं औषधं जी आहेत किंवा खतं आहेत, खतांची जी मात्रा आपण दिलेली जमिनीला, तिला उचलण्याचं काम हा RPS 76 करतोय. तर दादा, हे जे धन्वंतरी कंपनीची खतं औषधं आहेत, अजून कुठल्या पिकासाठी आपण वापरले होते?
मी कांदा पातसाठी वापरले होते आणि मुळा मुळा पिकासाठी.
बरं, मुळ्याच्या प्लॉटसाठी एक वापरले होते. तर मुळ्याच्या प्लॉटसाठी दादा काय रिझल्ट आला तुम्हाला?
रिझल्ट चांगला भेटला त्याला.
बरं, मुळ्याची साईज वगैरे चांगली झाली,
साईज वगैरे चांगली झाली, ग्रीनरी चांगली होती, उत्पन्नात वाढ झाली होती.
उत्पन्नात वाढ झाली होती चांगली. बरं, आणि कांदा पातसाठी आपण जे प्रॉडक्ट वापरले होते, RPS वापरला होता, त्याच्यानंतर आपण एक सॉईल गार्ड एक वापरलेला होता, तर त्याचा काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
सॉईल गार्ड वापरलं होतं. तो पण कांदापातीसारखाच, म्हणजे कांद्यासारखाच रिझल्ट होता.
हा, कांद्यासारखा एक काळोखी चांगली, उत्पन्नात एक चांगली वाढ झालेली होती.
काळोखी चांगली होती, हाईट होती.
बरं दादा, ही धन्वंतरी कंपनीची जी खतं औषधं आहेत ही वापरल्याच्या नंतर तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी.
नक्कीच, 100%.
हो, 100%.
शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल की बाबा ही धन्वंतरी कंपनीची बॅक्टोरिच किट आहे, RPS 76 आहे, म्हणजे खूप चांगली रेंज आहे कंपनीची, शेतकरी मित्रांनी वापरले पाहिजे.
हां, सर्व शेतकऱ्यांनी मी तर बोलतो हेच वापरावे, वापरलं पाहिजे, कारण हे विषमुक्त आहे.
हा, विषमुक्त शेती, विषमुक्त अन्न, केमिकल फ्री आहे.
हां, केमिकल केमिकल नाही त्याच्यामध्ये, केमिकल त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर मित्रकीट जे आहेत आपले, फुलपाखरं असेल, मधमाशी असेल किंवा पक्षीवर्गीय, यांना धोका नाही कुठलाही.
हो, धोका नाही कशाला.
त्याच्यानंतर आपल्यामध्ये बघा BP, sugar, cancer ह्या ज्या गोष्टी वाढत चालल्यात किंवा जॉईंट पेनसारखे मोठे मोठे आजार आपल्यामध्ये येत चालले ते, तर हे आजार का वाढत चालले ते? तर शेतकरी मित्रांनो, का आपण जे आपल्या जमिनीला केमिकलयुक्त खतं औषधे जी देतोय, तर त्याच्यामुळं जमीन त्याच्या बदल्यात आपल्याला काय देते, तर BP, sugar, cancer किंवा जॉईंट पेन ह्यासारखे मोठे भयंकर आजार देते.
केमिकल
त्याला एक चांगला असे रिझल्ट देणारी सेंद्रियची आपल्या कंपनीची रेंज आहे. आणि नक्कीच दादांचं म्हणणे आहे की बाबा शेतकरी मित्रांनी पण ते वापरले पाहिजे.
वापरले पाहिजे.
ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.